आता काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. सत्तेचं स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला पन्नास जागाही गाठता आल्या नाहीत. आता पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली विधानसभा निवडणूक पार पडली. दिल्लीमध्ये यावेळी आप निवडून येईल का अशी शंका उपस्थित केली जात होती. निवडणुकीपूर्वी तुरुंगात असलेले आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी तुरुंगात असतानाच मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देऊन अतिशा यांना मुख्यमंत्री केलं होतं. यानंतर मला तुरुंगात टाकलं गेलं, माझ्या जनतेसाठी मी राजीनामा देत आहे. त्यांना जर वाटत असेल की मी निर्दोष आहे तर येणाऱ्या निवडणुकीत ते मला पुन्हा निवडून देतील, तेव्हा मी पुन्हा मुख्यमंत्री होईल असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. पण आता अरविंद केजरीवालच दिल्लीत पराभूत झाले आहेत. अरविंद केजरीवाल सोबतच दिल्लीमध्ये संपूर्ण आप ढासळली आहे. काँग्रेसचा तर सुपडाच साफ झालेला आहे. याच दिल्ली विधानसभा निकालावर हा व्हिडिओ. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता दिल्ली विधानसभा निवडणूक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडली होती. यानंतर एक्झिट पोल जाहीर होताच भाजपाचे वर्चस्व दिसून आलं होतं. आम आदमी पार्टी गेल्या पंधरा वर्षापासून दिल्लीमध्ये सत्तेत होती. भाजपाने अनेक प्रकारच्या करामती करूनही आप दिल्लीतून हलली नव्हती. पण निवडणुकीपूर्वी आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं गेलं. लोकसभेला अरविंद केजरीवाल निवडणूक प्रचारासाठी बाहेर देखील आले. यावेळी अरविंद केजरीवाल भाजप आणि मोदींवर तुटून पडले होते. पण याचा फायदा झाला तो भाजपालाच. दहापैकी केवळ तीन जागा आपला निवडून आणता आल्या, तर भाजपाने सात जागांवर बाजी मारली होती. तर Congress दिल्लीतून संपल्यात जमा आहे हे लोकसभेलाच जाहीर झालं होतं. या विधानसभा निवडणुकीत तर काँग्रेसचा दिल्लीतून सुपडाच साफ झालेला आहे. सत्तर पैकी एकही जागा काँग्रेसला मिळवता आलेली नाही. भाजपला सत्तेचाळीस जागा तर आपला केवळ तेवीस जागा मिळाल्या आहेत. महाराष्ट्रात आम आदमी पार्टीने महाविकास आघाडीला साथ दिली होती, पण जेव्हा दिल्ली विधानसभेची वेळ आली होती तेव्हा मात्र Congress आणि आप वेगवेगळे लढले. या दरम्यान महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गट आणि Congress आघाडीत असताना मात्र उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला पाठिंबा दिला. आता या निवडणुकीत आपचे अनेक मोठे नेते पराभूत झाले आहेत. मनोज सिसोदिया सोबतच खुद आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल देखील पराभूत झाले आहेत. यामुळे आता दिल्लीच्या निवडणुकीवरही मोठी शंका व्यक्त केली जाणार आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दिग्गज नेते पराभूत झाले होते, त्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि माजी कॅबिनेट मंत्री बाळासाहेब थोरात यांचा देखील समावेश होता. अगदी त्याच प्रकारची स्क्रिप्ट दिल्लीमध्ये रिपीट झाली आहे का असं सध्या दिसून येत आहे. आता कधी काळी केजरीवाल अण्णा हजारे यांच्यासोबत काम करत होते. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीच्या पराभवावर अण्णा हजारे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
माध्यमांशी बोलताना अण्णा हजारे म्हणाले की, मी आधीपासूनच सांगत आलोय की निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराचे आचार विचार शुद्ध असणे तसेच अपमान सहन करण्याची क्षमता असणे गरजेचे आहे. माध्यमांशी बोलताना अण्णा हजारे म्हणाले की, मी आधीपासूनच सांगत आलोय, निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराचे आचार विचार शुद्ध असणे, जीवन निष्कलंक असणे तसेच अपमान सहन करण्याची क्षमता असणे गरजेचे आहे. जर उमेदवारात हे गुण असतील तर मतदारांचा त्यावर विश्वास बसतो. मी हे वारंवार सांगत होतो, पण त्यांनी दुर्लक्ष केलं आणि शेवटी हीच बाब पुढे आली. दारू घोटाळ्याची चर्चा का झाली? कारण ते पैशाच्या मोहात वाहून गेले आणि बदनाम झाले. त्यामुळे लोकांनीही हे बोलण्याची संधी मिळाली की हा एकीकडे चारित्र्यावर भाष्य करतो आणि दुसरीकडे मद्य धोरणावर चर्चा करतो. अण्णा हजारे पुढे बोलताना म्हणाले की याच कारणामुळे आज आम आदमी पक्षाला निवडणुकीत पराभव पत्करावा लागत आहे. मद्य धोरणातील भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या कामगिरीवर परिणाम झाला आहे. मद्य धोरणातील भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या कामगिरीवर परिणाम झाला आहे का? या प्रश्नावर बोलताना अण्णा हजारे म्हणाले, राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात, पण आरोप झाले तर ते चूक बरोबर जे काही आहे ते जनतेसमोर स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं असतं. जर ते सिद्ध करता आलं तर कोणीही काही बिघडू शकत नाही. आता निवडणूक झाल्यानंतर ईव्हीएम मशीनवर प्रश्न उपस्थित केले जातील, पण निवडणुकीपूर्वी मात्र एकजुटीने लढणं ना काँग्रेसला जमलं ना आम आदमी पार्टीला. दिल्ली निवडणूक असो किंवा महाराष्ट्र निवडणूक असो, ईव्हीएम मशीनचा भाग वेगळा आहे. पण काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, पवारांची राष्ट्रवादी असो किंवा आम आदमी पार्टी असो, सर्वच निवडणुकीपूर्वी आपापसात भांडत बसतात. हे देखील पराभूत होण्यामागचं मोठं कारण आहे, हे त्यांना मान्य करावं लागणार आहे. आता तुम्हाला काय वाटतं, दिल्ली निवडणुकीचा निकाल योग्य लागला आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.